घाईघाईने केली कारवाई, आरोपीचा मात्र पत्ताच नाही. पंढरपूर शहरात सुरू असलेल्या कार्तिकी यात्रेच्या अगोदर स्वतःचं काम दाखवण्यासाठी अधिकारी वर्ग कामाला लागलाय. पंढरपूर तहसील कार्यालयातील पुरवठा विभागानं गुरुवारी येथील अवैध घरगुती सिलेंडर वापरणाऱ्या उद्योजकांवर धाडी टाकल्या. या धाडीत सात घरगुती सिलेंडर आणि तीन व्यावसायिक सिलेंडर जप्त करण्यात यश मिळवलं. या आशयाच्या बातम्याही प्रसिद्ध करण्यात आल्या. परंतु या कारवाई मागं काय हेतू होता हे आता उघड झालंय. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि येथील नागरिकांना दाखवण्यासाठी ही कारवाई करण्यात आली होती. हे आता लपून राहिलं नाही. या प्रकरणात कोणावरही आरोपपत्र दाखल करण्यात आलं नाही. मग हे गुन्हा करणारे नेमके कोण? घरगुती सात सिलेंडर आणि व्यावसायिक तीन सिलेंडर वर कारवाई होणार काय, असा प्रश्न येथील नागरिकांना पडला. याबाबत पंढरपूर तालुक्याचे पुरवठा निरीक्षक विजय बादल यांना विचारणा केली असता त्यांनी येथील तहसीलदारांकडे बोट दाखवलंय. गुरुवारी आमच्या पथकानं पंढरपूर शहरात कारवाई केली. या कारवाईमध्ये सात घरगुती सिलेंडर आणि तीन व्यावसायिक सिलेंडर जप्त करण्यात आले, परंतु कोणावरही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. या प्रकरणाची फाईल तहसीलदारांकडे पडू नये, ते याबाबत काय निर्णय घ्यायचा ते घेते. वारीपूर्वीच कारवाई का होते? मधल्या काळात तहसील कार्यालयाचे हे पथक झोपा काढतं काय? पंढरपूर शहरात एकूण चार यात्रा भरतात. या यात्रेपूर्वीच पुरवठा विभाग जागा होतो. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि नागरिकांना विश्वास देण्यासाठी कारवाईचा बडगा उगारला जातो, परंतु या कारवाईत मात्र नसतो. या अशा कारवाईंना अर्थ तरी काय, अशी चर्चा येथील नागरिकांच्याकडून होऊ लागली.